रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Pune विमानतळावर गेलेल्या एका राजकीय नेत्यावर गुन्हा दाखल झाल्याची घटना समोर आली आहे. संबंधित नेता पुण्यावरून वाराणसीला जात होता. मात्र त्याची बॅग तपासली असता सुरक्षा दलाला बॅगमध्ये नको तेच सामान आढळून आलं आहे. हा धक्कादायक प्रकार उघडकीस येताच विमानतळावरील पोलिसांनी संबंधित राजकीय नेत्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. एका राजकीय नेत्याला अशा प्रकारे विमानतळावर अडवून गुन्हा दाखल केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. घटनेचा पुढील तपास केला जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हा दाखल झालेले राजकीय नेते सोलापूर जिल्ह्याच्या पंढरपूर तालुक्यातील आहेत. ते शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी रात्री पुणे ते वाराणसी असा विमान प्रवास करणार होते. विमानतळावर चेक इन करण्यापूर्वी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या जवानांनी तपासणी केली असता त्यांच्या बॅगेत रिव्हॉल्व्हर आणि पाच जिवंत काडतुसे आढळून आले. त्यामुळे सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या आणि त्यांनी तात्काळ पुढील कारवाई सुरू केली. चौकशी दरम्यान संबंधित पदाधिकाऱ्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना असल्याचं स्पष्ट झालं. मात्र हा परवाना केवळ महाराष्ट्रापुरताच मर्यादित आहे. विमान प्रवासादरम्यान किंवा दुसऱ्या राज्यात शस्त्र घेऊन जाण्यासाठी स्थानिक पोलिसांकडून विशेष परवानगी घेणे आवश्यक असतं, जी त्यांनी घेतली नव्हती. त्यामुळे त्यांनी कायद्याचे उल्लंघन केल्याचं समोर आले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.